प्रेम जर मनातून असेल तर स्वतःपेक्षा जास्त विश्वास हा आवडत्या व्यक्तीवर असतो. लग्न त्यांच्या मर्जीने, मुलगा त्यांच्या मर्जीचा, आणि म्हणतात काय की आमच्या मुलीला कशाची कमी नाही केली, सगळं तिच्या मर्जीनं झालं. एका बायकोला नवऱ्याकडून काय हवं असतं? जगातली सगळ्यात आवडती स्त्री फक्त मी असावी आणि ध्यानी मनी परस्त्री कधीच नसावी. तुझ्याविना कोण आहे मला? हातात हात माझ्या देशील का? लक्ष्मी बनायचं आहे ना तुला? माझ्या घरची लक्ष्मी बनशील का? तुम्ही प्रेम कमी करा, पण तिची इज्जत, सुरक्षा आणि काळजी अशी घ्या की कधी जर बाहेर सोबत गेलात तरी तिला सेफ वाटलं पाहिजे. यात तुमचा खरा पुरुषार्थ आहे. काही मुलींना गाडी बंगल्याची हौस नसते, त्यांना फक्त एक आश्वासक खांदा हवा असतो. सगळं संपूनही डाव जिंकता येतो, फक्त साथीदार कट्टर पाहिजे.